नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीतील एक नाही, दोन नाही तर सुमारे 6,500 कुटुंब येत्या काही दिवसात होणार बेघर. डोंबिवली महापालिकेचे खोटे कागदपत्र सादर करत महारेराचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्या 65 इमारती कारवाईच्या फेऱ्यात सापडल्या असून मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर डोंबिवलीतील 65 इमारती जमीनदोस्त होणार. यातील डोंबिवली कोपर येथील साई गॅलेक्सी या इमारतीमधील रहिवाशांची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर या सर्वच इमारतीमधील रहिवासी हवालदिल झाले आहेत. लाखोंचे कर्ज घेऊन घर घेतले तर घर घेण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी कर्ज दिले, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला, महापालिकेचा टॅक्स लागला, असे असतानाही आमच्या इमारती अनधिकृत असल्याचे जाहीर करत आम्हाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र याच वेळी आमची फसवणूक करणारा बिल्डर मात्र मोकाट फिरत आहे. आम्हाला न्याय द्या, अशी आर्त विनवणी रहिवाशांनी केली आहे. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत पालिकेचे खोटे कागदपत्र सादर करत महारेराचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्या 65 इमारती कारवाईच्या फेऱ्यात सापडल्या आहेत. यातील साई गॅलेक्सी या इमारतीमधील रहिवाशांची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर सर्वच इमारतीमधील रहिवासी हवालदिल झाले आहेत. डोंबिवली पूर्वेकडील आयरे रोड लगत असलेल्या साई गॅलेक्सी इमारतीमध्ये 160 कुटुंब राहत आहेत, तर उर्वरित अनधिकृत सिद्ध झालेल्या 65 इमारतींमध्ये 6,500 कुटुंबांचे वास्तव्य आहे. साई गॅलेक्सी इमारत तीन विकासकांनी एकत्रित येऊन 2019 साली बांधली आहे. यानंतर रहिवाशांना अधिकृत कागदपत्र देत त्यांना ही घरे 32 ते 34 लाखांच्या दरम्यान विकसकांकडून विकण्यात आली आहेत. 2023 साली ही घरे अनधिकृत असल्याची नोटीस पहिल्यांदा रहिवाशांना प्राप्त झाली. याबाबत पालिकेत चौकशी करण्यात आल्यानंतर त्यांना समजूत काढणारी उत्तरे देण्यात आली. मात्र आता या इमारतीवर कारवाईची टांगती तलवार लटकू लागल्याने आपण जायचे कुठे असा प्रश्न या रहिवाशांना उपस्थित झाला आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावे. मराठी माणसांचा वापर फक्त राजकारणापुरता केला जातो. संकटात असलेल्या मराठी माणसाकडे कोणीही लक्ष देत नसल्याची खंत देखील या रहिवाशांनी व्यक्त केली. काही महिला तर निशब्द झाल्या, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. खोटी कागदपत्रे खरे भासून लोकांना बिल्डर, अधिकारी आणि राजकीय मंडळींनी घरे विकून कोट्यवधी रुपये कमवले. त्या बिल्डर, अधिकारी आणि राजकीय मंडळींच्या संपत्ती जप्त कराव्यात आणि आमची नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी काही रहिवाशांनी केली आहे. दरम्यान शेवटचा पर्याय म्हणून रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचा निर्णय घेतला आहे. इथे त्यांच्या पदरात काय पडते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मात्र जर कारवाई केली जाणार असेल तर तत्पूर्वी आपला मोबदला आपल्याला दिला जावा, अशी आर्त विनवणी रहिवाशांनी केली आहे. त्यामुळे रहिवाशांचे पुनर्वसन होते काही कोर्टाच्या आदेशानुसार कारवाई होते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, माझं नाव रोहन गमरे. सो ॲक्च्युली आम्ही 2019मध्ये इथे घर घेतलं होतं. त्यावेळेला अंडर कन्स्ट्रक्शन घर होतं. त्याच्यानंतर आम्ही 2021मध्ये राहिलो. 2023मध्ये सडनली आम्हाला नोटीस होते की बिल्डिंग इलिगल आहे. KDMCला विचारल्यानंतर त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स नाही आला. त्याच्यानंतर 24मध्ये आम्हाला दुसरी नोटीस आली, बेसिस ऑन जे हायकोर्टामध्ये वर्डिक्ट आलं 19 नोव्हेंबरला की तुम्हाला डिमॉलिश करायचं. त्या बेसिसवरती आम्ही हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. स्टार्टिंगला आम्हाला 3 फेब्रुवारीपर्यंत स्टे भेटला होता, बट स्टे नंतर कालची आमची फायनल वर्डिक्ट जी आली किंवा जो निकाल आला त्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये आमची जी केस आहे ती त्यांनी रिजेक्ट केली, स्टेटिंग की ऑलरेडी जी केस क्लोज झाली त्याच्यावरती तुम्ही काय करू शकत नाही आणि ह्या सगळ्यांमध्ये जी चुकी आहे ती ॲक्च्युली घर मालकांची आहे, कारण त्यांनी जी घरं घेतली ती स्वस्तात घेतली, कमी खर्चामध्ये घेतली किंवा ही जी फसवणूक जी झाली त्याच्यामध्ये बाकी कोणाचं नाव असं आलं नाही की बिल्डर असतील किंवा KDMC असेल, ते न करता डायरेक्टली पूर्ण जो ब्लेम आहे तो आमच्यावरती.
आता काय मागणी असणार आहे तुमची?
आत्ताच्या घडीला सिम्पल एक मागणी आहे की एकतर आपले मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, त्यांनी यांनी निकर्षाने ह्याच्यावरती लक्ष द्यावं, कारण आज मराठी माणूस आहे. आजला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात की मराठी माणसाला तुम्ही मुंबईला परत घ्यायचं आहे. आत्ताच्या घडीला आम्ही कल्याण डोंबिवलीवरून आम्हाला अशी वेळ आली की आम्हाला परत गावी जावं लागतं. सो ह्या केसमध्ये आम्हाला कुठेतरी वाचवावं किंवा कुठेतरी आम्हाला फायनान्शियली सपोर्ट म्हणून जो आम्ही खर्च केला तो आम्हाला द्यावा. त्याच्या पुढे मग तुम्ही डिमॉलिश करा किंवा काय करत, आम्ही त्याच्यावरती काय बोलणार नाही. बट डिमॉलिश करायच्या आधी आम्हाला फायनान्शियली आम्हाला कॉम्पन्सेशन मिळवून द्यावा, मग तो KDMCने द्यावा, बिल्डरने द्यावा किंवा
आपण बघितलंच असेल की माननीय न्यायालयाने याच्या अगोदरच जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की या इमारतीवर कारवाई करायची आहे आणि यांना पाडण्याचे आदेश दिलेले आहेत. काही इमारतधारक जे आहेत ते पुनश्च कोर्टाकडे गेले होते की त्यात काही त्यांना रिलीफ मिळतो का ही शक्यता तपासून पाहण्यासाठी, परंतु काल झालेली सुनावणी आणि आज देखील कोर्टामध्ये सुनावणी आहे, याच्यामध्ये कोर्टाने स्पष्ट केलेले आहे की यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा रिलीफ देता येणार नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आता या इमारतींना रिक्त करून त्यांच्यावर सक्तीनं कारवाई केल्याशिवाय पर्याय नाही आहे. तर त्यानुसार आता महानगरपालिका ही कारवाई हातात घेतलेलीच आहे. त्याच्याबरोबर या ठिकाणी आता व्हॅकेट करण्यासाठी, इमारत निष्कासित करण्याच्या अगोदर रहिवाशांना स्थलांतरित करण्यासाठीची कारवाई आमची पोलीस प्रशासनाच्या मदतीने चालू आहे आणि जसे जसे इमारती रिक्त केल्या जातील तसं त्यांना पाडण्याचं काम जे आहे ते पूर्ण करण्यात येईल. या इमारती अनधिकृत असल्यामुळे त्या रहिवाशांच्या पुनर्वसनाचा जो आहे असे शासनाचं धोरण नसल्यामुळे त्यांचं पुनर्वसन करण्याचं काही महापालिकेचं नियोजन नाही आहे. नाईलाजानं आम्हाला या इमारती खाली करून घ्याव्या लागणार आहे. या ठिकाणी साधारणतः 1500 ते 1600 कुटुंब आहेत की ज्यांच्या रहिवासाचा हा प्रश्न मात्र या ठिकाणी निश्चितच उभा राहिलेला आहे.
या प्रकरणी महापालिकेची जी फसवणूक झालेली आहे, बनावट स्वाक्षऱ्या करणे, बनावट कागदपत्र तयार करणे, या आधारावर महापालिकेच्या टाउन प्लॅनिंग विभागानं या अगोदरच पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस प्रशासन त्याचा तपास करीत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.